पुण्यातून धार्मिक ध्रुवीकरण मोडणारी एक घटना समोर आली आहे. येथे एका हिंदू महिलेच्या भावाच्या मृत्यूनंतर एका मुस्लिम पुरुषाने मृतदेहाचे दहन केले. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि लोक मुस्लिम माणसाच्या या उपक्रमाचे कौतुक करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयश्री किंकाळे आणि त्यांच्या सत्तर वर्षीय भाऊ सुधीर किंकाळे हे पुण्यातील रास्तापेठ परिसरात राहत होते. त्यांचे फारसे नातेवाईक नव्हते. भाऊ आणि बहीण एकमेकांच्या सुखदुःखात भागीदार होते. बुधवारी संध्याकाळी सुधीर यांचे निधन झाले. भावाच्या निधनानंतर जयश्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला. जयश्री तिचा एकमेव आधार गमावल्यानंतर हताश झाली. मायकल साठे यांनी कॉल केला की त्यांच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणारे सुधीर किंकाळे हे त्यांच्या घरी मृत पावले आहेत आणि त्यांना फक्त त्यांची बहीणच आहे. जयश्री किंकाळे त्यांना कोणीही नातेवाईक नाही, त्यामुळे तू त्यांचा अंत्यविधी करतोस का? त्यावर जावेद खान यांनी तात्काळ हो म्हणत हॉस्पिटल गाठलं. जयश्री किंकाळे यांना आधार देत आपण अंत्यसंस्कार करू. त्यावर जयश्री म्हणाल्या की आमच्यात संध्याकाळी अंत्यसंस्कार करत नाही. तेव्हा जावेद खान यांनी दुसऱ्याच दिवशी सकाळी अंत्यसंस्काराची पूर्ण प्रक्रिया पार पाडत पिंडदानही केलं. त्यांच्या या कामाची दखल खुद्द उद्धव ठाकरे यांनी केली व स्वतः फोन करून त्यांचं कौतुकही केलं. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.